आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक इन्स्टंट डिश मसाला भेंडी. चला तर पटकन आपण साहित्य पाहूया. मसाला भेंडीसाठी आपण काय काय साहित्य लागलंय ते पाहूया. आपण ना इथे भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ना दोन कांदे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर घेतलेली आहे आपण ओलं खोबरं घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट घेतले, जिरं घेतले, इथे तेल घेतलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे कोथिंबीरच्या बाजूला मीठ घेतलेलं आहे आणि आपण इथे मसाले घेतलेले आहेत. मसाल्यांमध्ये आपण सगळे मसाले नाही वापरणार आहोत, फक्त वापरणार आहोत गरम मसाला, आपला आगरी मसाला आणि हळद, इतकंच. चला आता आपण कृती पाहूया. चला आता ना आपण गॅस पेटवले आणि कढई पण ठेवली. आपली कढई छान गरम होऊ दे. आता ना आपण त्यात घालूया तेल. सर्वात आधी ना आपल्याला भेंडी थोडी फ्राय करून घ्यायची आहे. ती यासाठी कारण भेंडीमध्ये भेंडी तुम्हाला माहीतच असेल चिकट असते, आतून गिळगिळीत असते, त्यामुळे आधी ना आपल्याला ती थोडी फ्राय करून घ्यायची आहे की जेणेकरून ना त्यातला थोडासा जो चिकटपणा असतो ना तो कमी होणार. ही छान आपल्याला अशी फ्राय करायची आहे. निदान ना पाच ते सहा मिनिटं तरी आपल्याला ही चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आपली भेंडी ना छान फ्राय होत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भेंडीला छान हिरवा असा कलर आहे, अगदी फ्रेश फ्रेश आपल्याला भेटलेली आहे, त्यामुळे हे दिसायला पण अगदी सुरेख दिसत आहेत. आपली भेंडी ना मस्तपैकी फ्राय करून झालेली आहेत. आता काय करायचं, आपण ना ही काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळवायचं आहे.
चला आता ती भेंडी ना आपण बाजूला काढून ठेवलेली आहे आणि यामध्ये ना त्यातलंच थोडंसं तेल आपण ठेवलेलं आहे. आणि आता आपण त्यात घालूया जिरं. जिरं ना आपलं छान तडतडतंय. आता आपण त्यात घालूया कांदे. आपण ना दोन कांदे घेतलेले आहेत. जशी भेंडी असतील त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी घ्या. आपल्याला कांदा ना थोडा वेळ शिजवून ठेवायचा आहे. आपण एक दोन चार मिनिटं झाकण मारून स्लो गॅसवर ठेवून देऊया, थोडा शिजू देतो. चला आता आपण ना कांदा शिजलाय की नाही पाहूया. झाकण काढूया. बघा कांदा पण आपला शिजलाय. आता आपण त्यात घालूया टोमॅटो, परतवूया. आणि ना आपला टोमॅटो थोडा शिजण्यासाठी आपण वरतून थोडंसं मीठ घातलेलं आहे, जास्त नाही, थोडंसं. आता हे झाकण मारलंय, आपण थोडा वेळ टोमॅटो आपला शिजू दे. चला आता आपला ना टोमॅटो शिजलाय की नाही पाहूया. बघा आपला टोमॅटो आणि कांदा दोन्ही शिजलेला आहे. आता आपण काय करूया, त्यात घालूया थोडासा लसूण. आपण टेचलेला लसूण घेतलाय, एक चार ते पाच पाकळ्या. आता हे छान ना परतवूया. आपल्या लसणाचा ना कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे थोडं परतवून घ्यायचं, एक दोन मिनिटं. चला आता आपण ना त्यात घालूया मसाले. तर सर्वात आधी आपण घालूया आगरी मसाला, त्यानंतर आपण घालूया हळद आणि गरम मसाला. आता घालूया आपण मीठ. आपण मीठ आधी पण घातलेलं आहे, त्यामुळे ना मीठ थोडं सांभाळून घाला. जर अंदाज नसेल तर पुन्हा तुम्ही थोडी टेस्ट करा आणि मग थोडं मीठ घाला. आता आपण त्यात काय करणार आहोत, ओलं खोबरं घालणार आहोत. छान परतवूया. हे ना छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
आता ना आपण त्यात घालूया आपली भेंडी. हे मिक्स करूया. आता ना आपण त्यात थोडंसं पाणी घालणार आहोत, अगदी थोडंसं. आता हे ना मिक्स करूया. ह्याला आता जास्त वेळ नाही लागणार आहे. ऑलमोस्ट आपली भाजी डन आहे, कारण आपण काय केलंय, भेंडी पण आधी फ्राय करून घेतलेली आहे आणि मसाला पण चांगल्यापैकी फ्राय करून घेतलेला आहे. एक पाच मिनिटं आपल्याला वाफेवर ठेवायचं आहे झाकण मारून. तुम्ही पाहू शकता आपली मसाला भेंडी डन झाली आहे. अगदी भारी दिसते एकदम भाजी. आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
थांब ना, थांब.